कोल्हापूर जिल्ह्यातला हा घाट वजा एक रोड आहे. इकडं खूप असे हिरवगार निसर्ग आहे. बरीच अशी ध्यानधारणा केंद्र, योगा केंद्र वगैरे या रोडला झालेले आहेत. इकडं आजूबाजूला डोंगर, हिरवीगारी झाडं आणि शेती तर एक नंबर आहे. महाराष्ट्र शासनाचं इथं वन विभागाचं रोपे तयार करण्याचं केंद्र आहे, पर्यटन केंद्र त्यांनी केलेलं आहे तिथं. तर झाडीची अशी पूर्ण गुहेसारखी आकृती निर्माण झाली आहे रोडला. तुम्हाला माहीत आहे का? हा नरंदे घाट पेठवडगाववरून हातकणंगलेला जाताना लागतोय. मध्ये एक तीर्थक्षेत्र लागतंय रेणुका मातेचं आळत्याला, आणि नरंदेला पण एक काहीतरी मंदिर वगैरे आहे. तर हे असं आहे. आणि आजूबाजूला आता इथं खाण्यापिण्याच्या सोय झालेल्या आहेत. उसाचा रस, मक्याची कणसं वगैरे, सीताफळं वगैरे भेटतात तिथं चांगली, डायरेक्ट रानातली भाजी वगैरे पण भेटते, झेंडूची फुलं वगैरे पण भेटतात सीझन वाईज, दसऱ्याला, दिवाळी. तर असं इचलकरंजीला किंवा हातकणंगलेला जाताना पेठवडगाववरून हा रोड बघा तुम्ही.